मस्तपैकी चहा बनवलाय मित्रांनो. गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल.
घ्या
तर बघा इकडं मामीने गरम गरम चहा बनवलेला आहे.
घ्या घ्या घ्या, तोडाय जायचं यावला लवकर.
तर बघू शकते हो का, चहा पिऊ देता हो का आता?
माणसं निघाली आवला मला पोळणची या तोंडाला.
<laughs> मागं राहीन का पात?
हम्म आय चला वहिनी, चला चला, जळून जायला या.
सगळ्याला चहा पाजला बाबा आज, कसं काय?
नाही आता ते एका माणसासाठी कसं मग आता पिलेले नव्हते त्या म्हणल्या चेक करा सगळ्यासाठी. म्हातारं बघा कसं घेऊन पळालं या. लय कडू जरा या तोंड झाकून पळत या.
आता वाजलेत सकाळचे सात. आज खूप उशीर झालेला आहे आणि आता आमची जायची निघायची तयारी आहे.
आम्हाला जाऊन तोडायची म्हणा, आता खेप भरून द्यायची.
लय बेजारी होईली पण बाबा, जीवावर आले, जीवावर नसतं.
सोला एक इंजेक्शन करून यायचं. अंग नुसतं ताटले होतं आता. चला चला, जळून जायला.
बिस्किट आहे का?
बिस्किटच नाही तो दोन तीन दिवस झाला काहीच नाही. आता सांच्याला बिस्किट बी साखर बी आणा लागली, साखर बी नाही, दळण नाही, पीठ नाही, खायचं गुळाचं आहे.
रात्री मामाला लय भूक लागली, थोडा भात सण केला.
हं. आता मोळ्या उचलून उचलून भुका लागत्या फिर गड्याला. आजच
मी म्हणलं त्यांना जेवाय फिवाय मागू नका बरं का जाऊ.
बाबा लय कटाळा आलाय बाबा.
हम्म.
नाही गे, नुसती खिचडी तरी कर की.
<laughs>
नुसती खिचडीच खातो.
घ्या घ्या हे डबा.
काय करते ना, आग पडली पोटात, काम कमी का?
पोहे कोणी खिचडी.
खरंच त्यांना लय भूक लागली होती कडकडून.
हो, मी म्हणलं अहो पोहे करून देते मग. नाही म्हणले पोहे नको करू.
आपण तर नाही जेवले नाही काय नाही.
तुला राहिला का नाही?
हाया उलसा झाला मला. किती बऱ्याच चक्रा तांबेभर दूध गेलं चेहरा जळून
हम्म.
करायचं कसं ते सगळे प्यायला आपल्याला काय
गेलं नग.
मग काय तर
करू?
हम्म नाही बघायला तेवढा मला.
इकडून कुठं चाललेत आज?
वाट इथून आता मधून जायला चौघ जण आहे, शिरी पिरी आहे
इकडूनच वाटे.
आलेल्या वाटेने जायचं का?
तर पुढं आहे लांब पुढे या गेली वर्षीच्या.
हे दिस ऑलरेडी आम्ही आता ऊस तोडायला चाललो आणि सगळी माणसं पुढं गेलेत, मी मागच राहिली. चहा पिण्यामुळे उशीर झाला. मला तर रस्ता पण सापडत नाही. ह्याच रस्त्याने गेलेत का कुणाला माहिती. हा, ह्याच रस्त्याने गेलेत, खूप लांब गेलेत आणि खूप खूप त्रास व्हायला आहे. पण ह्या कामामध्ये भरपूर काही त्रास व्हायला आहे. नाही करायचं मला जास्त दिवस काम, कारण रात्री बेरात्री पण उठून काम करावं लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन काकऱ्या म्हणजे खूप असतात म्हणायला, दोन काकऱ्या आहेत, एवढा मोठा पट्टा असते आणि कंटिन्यू रेग्युलर त्यांच्यासोबत लागते. आता कसं एक एक लेडी आणि एक जेंट्स तोडतो, पण एक एक त्याला वन सेकंड फोन आलाय. नो, खूपच लांब जायचं आहे बघा. खरं तर मला यायचं नव्हतं ऊस तोडायला, पण काय मला म्हणजे मामाला आमच्या मदत कराय म्हणून आले होते मी. दुसरीकडं ड्युटीला जायचं होतं मला, पण अचानक आलेच. पण हे काम कधी केलं नाही, त्यामुळं फार त्रास होतोय मला. आणि थंडीचे दिवस जास्त पडले, थंडी खूप वाजती, चेहरा माझा बघा कसा ब्लर दिसायला लागलाय ते. तरी बी कमाल चेहऱ्याची दम धरायची असल्या उन्हातानात असल्या कष्टामध्ये केसाची वाट लागायली डोक्यावर मोळ्या घेऊन. जे शरीर जपलं होतं आत आजपर्यंत ते वाटोळं होत चालले. तसं म्हणावं तर काय शरीराची मातीच होणार आहे शेवटला, पण नाही का आपण आत्तापर्यंत व्यवस्थित ठेवलेलं खराब होऊन चाललंय. सर रडकुंडी जीव यायला काम करताना. तुम्हाला काय उठून बोलताय, तू काय टिकत नाही, तू काय काम करीत नाही, पण इथं तुम्ही फक्त बोलताय. तुम्ही उतरा ह्या क्षेत्रामध्ये, मग तुम्हाला कळतंय कसं असतंय ती. उगाच दुसऱ्याला शहाणपण शिकवायचं करत जाऊ नका, पण प्रयत्न करणं पण खूप गरजेचं आहे ना. एक पात तोडून बांधणं म्हणजे जोक नाही. आणि पहाटे उठून चार वाजता आंघोळ करायची उघड्या रानात, उघड्या रानात राहायचं, प्लस त्या लोकांसोबत दणादण ऊस तोडायचे, रात्री बेरात्री ट्रॅक्टर भरायचं, झोप भेटत नाही काय नाही. आणि एक दोन दिवस नाही तर आल्याला प्रत्येक दिवस हे सगळं सहन करावं लागतं. चांगलं पण वाटतंय बरं का, थोडं कष्ट जास्त आहे ह्याच्यामध्ये, हार्ड काम आहे जरा. आणि त्यातले त्यात आपण कधी केलेलं नाही, त्यामुळे भरपूर त्रास होतोय. तरी बी मी दम दम धरून करतेच. तुम्हाला तर माहिती मी शहरात राहिलेली सगळं, त्यामुळं एवढं करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मला तर वाटते बघा. असं एनिवे जाऊ द्या, या विषयावर नको बोलायला आपलं सकाळ सकाळी. तर काय म्हणता, बरे आहेत का सगळे, मजेत आहेत का? कोण कोण माझे व्हिडिओ बघते कमेंट करा. वेळेतल्या वेळ काढून व्हिडिओ बनवायले. अशा धापा भरायला चलताना, कारण माणसं सगळे पुढं गेलेत आणि मी मागं पडली. तर आता संक्रांत जवळ आली. कोणाकोणाला बोरं आवडतात बघा. मी कसले छान बोरीच्या झाडापाशी आहे. बघा किती बोरं लागलेत ह्या बोरीला. हे बघा काय मस्त बोर आहे, दिसले का? आता एवढ्या सकाळी मी खाऊ बी शकत नाही. हे बघा बोरच बोरानं बोरानं नुसती धाडून गेली बोर. आणि हा रस्ता आहे बघा, किती छान रस्ता आहे ना, खूप भारी वाटते पण जायला सकाळ सकाळी. आणि सकाळी चार वाजता आंघोळ केली, एवढी थंडी वाजायली, एवढी थंडी वाजायली की विचारूच नका.
बोलता पण येणार चलत चलत. तर भावांनो बहिणींनो, काल एका विषयावर बोलत होते मी की मला माझ्या नवऱ्याकडं म्हणजे जायचं पण नाही आहे आणि त्याची पोरं असल्यामुळं मला त्यानं प्रॉपर्टी देणं योग्य आहे का चुकीचं आहे सांगा तुम्ही. ठीक आहे, मला काही नाही देऊ द्या, पण त्या लेकरांना द्यायचं कर्तव्य आहे का नाही? का बरं एवढं पाप घ्यावा कुणाचं? एखाद्याच्या आयुष्याची राख रांगोळी करून असं सोडून जाणं म्हणजे खूप मोठा गुन्हा आहे. किती निर्लज्ज लोक जन्माला येतात नाही एक, त्यांना काहीच काहीच अक्कल नसते कवडीची बी. त्या लोकांचं एकदम सहजपणे वाटोळं करून जात आहेत हे लोक. टाकून दिलेल्या अवलादी एक नंबरच्या. पण असं देव बघून घेईन. कोर्टात भांडण धरून सात वर्ष झाले, नांदवायचा बी पत्ता नाही आणि प्रॉपर्टी द्यायचा बी पत्ता नाही आणि मिटवायचा बी पत्ता नाही. असला कुठला न्याय आहे तुझा भाड्या? माझा हक्क मला मिळावा ह्यासाठी मी झटते आणि झटणार आणि शेवट झटत राहणार. आज ना उद्या हे दिवस निघून जातील आणि माझे पण दिवस येतील, तेव्हा तू बघत बसशील आणि तुला पश्चाताप पण होईल त्या गोष्टीचा. तुला लई मज्जा वाटायली ना, तुला तेवढंच करायचं होतं तर तू लग्न करायचं नव्हतं आणि एखाद्याचं आयुष्याचं वाटोळं करायचं नव्हतं, मला असं वाटतं. तसंच राहायचं होतं. टाक्या फिरला असता तर बरं झालं असता. काय तुझी ती आई शिकवती तुला, काय तुझा भाऊ भरवतोय. नांदवायचीच नाही, आणायचीच नाही आणि जमीन बी मिळू द्यायची नाही, हे त्यांचे शिक्षण. तुझ्या बहिणीला सोडून दिल्यावर तुझ्या त्या मेहुण्यानं तुला कसं वाटन पुन्हा होय? असं तर तुझी बहीण आहेच ते तसली गोडाना धडाची, तसल्याला बेवडा नवरा भेटलाय म्हणून तरी नांदवते. चांगला असता तर नांदवला बी नसता नीच अवलादीचा. तर मग भावांनो बहिणींनो, सांगायचा उद्देश असाच आहे, एक तर माझ्यावर खूप मोठा अत्याचार झाला आहे, खूप माझ्या म्हणजे मला सहन करावं लावलं आहे. लग्न केलं दोन लेकरांसाठी, आत्तापर्यंत काही केलं पण नाही आणि इथून पुढं प्रॉपर्टी देऊन मिटवून घ्यायचा पण त्यांचा विषय नाही. इतके नालायक लोक आहेत ते. मला त्यांच्याविषयी भरपूर काय सांगायचं आहे, पण काय करणार, अशी वेळ आली की मला कसलाच टाईम भेटत नाही व्हिडिओ बनवाय. कंटिन्यू कामात आहे मी, कंटिन्यू. कारण मला का परत सांगायचं आहे, मला न्याय मिळावा, मला न्याय मिळावा, मला कुणाचीही बदनामी करायची नाही. माझ्या लेकरांना मला न्याय मिळावा, आमचा आमचा प्रॉपर्टी हक्क आम्हाला मिळावा. त्यानं मिटवलं तरी आम्हाला काही घेणं देणं नाही. त्याच्या मनात नाही ना तर मला बी जायचं नाही, काही गरज नाही. आणि त्या माणसावर माझा भरोसा बी नाही, ती मला मारून पण टाकू शकते.
त्यामुळं नको. त्या दोन लेकरांना आयुष्य कसं काढायचं? ठीक आहे, मी आहे तोवर मी करून खाऊ घालीन, लहानाचं मोठं करीन, त्यांच्या भविष्याचं उद्याचं काय ह्याचा विचार करायला आहे का नको? आहे त्याच्याकडनं त्याच्या रक्तमासाची लेकरं त्यांनी द्यायला पाहिजे का नाही? तुम्ही कमेंट करून सांगा मला नक्की. आणि तुमच्या या पुष्पाताईला खूप भरभरून सपोर्ट करा. तर हे बघा कसं असते ना, ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याची त्याला भेटतात, पण वेळ निघून गेल्यावर काही उपयोग नसते काही गोष्टीचा. मान्य करते मी, त्यांचा विषय नाही घ्यायला पाहिजे, बोलायला नाही पाहिजे, पण ज्या व्यक्तीने आपलं वाटोळं केलं आहे आणि करायला त्यांच्याविषयी बोललंच पाहिजे. आणि इथून पुढं बोलणार, सगळ्या गोष्टी मांडणार आहे मी कायदेशीर ह्याच्यावर. आणि जर कायदा मला कुठली शिक्षा देत असेल, त्यांचे व्हिडिओ टाकतो, कायद्याने पण मला न्याय दिला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. एकट्या मुलीवर मुलीसोबत लग्न करायचं, फसवणूक करायची, आमदा लोकांचे शेतं दाखवायचे, खोटं बोलून लग्न लावायचं आणि त्यांची डाळ शिजली की वाटतील तसं वागवायचं आणि अन्याय अत्याचार करायचे. माझे आईवडील गरीब आहेत, भाऊ गरीब आहेत म्हणून ह्या लोकांनी पोती ओळखली. हे मला काही प्रॉपर्टीत हक्क वगैरे द्यायला नको म्हणतायत, त्रास देत आहेत आम्हा लोकांना एवढा. आत्तापर्यंत दिलाय पण आता पण द्यायला चालूच आहे. कुठून मी नशीब काढलं होतं, मला तसली साडेसाती भेटली, काय सांगावं. एवढ्या सोन्यासारख्या पोरीचं आयुष्याची राख रांगोळी झाली. हे व्हिडिओ, हे काम, हे सगळं मला परिस्थितीनंच आणलंय. ठीक आहे, मी आजपासून हाच टॉपिक बनवणार आहे आणि बनवणार रोज. जरी मी ह्या कामात असले तरी मी ह्याच टॉपिकवर बोलणार आहे आणि बोलायचं मला मला न्याय मिळावा बस एवढीच इच्छा आहे. तर चला, खूप होतोय आता उशीर, माणसं फारच लांब गेले ते तिकडं लांब. आता व्हिडिओ बंद करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला, मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. धन्यवाद.